तेजस्विनी सामाजिक संस्थेच्या वतीने मिल कामगारांच्या मुलामुलींसोबत दिवाळीचा उत्सव साजरा करण्यात आला. तेजस्विनी सामाजिक संस्थेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीही मिल कामगारांच्या मुलामुलींसाठी दिवाळीचा फराळ आणि फटाके वाटप करण्यात आले. माजी उपमहापौर दिलीप कोल्हे आणि माजी नगरसेविका मंगला कोल्हे यांच्या वतीने मागील 7 वर्षापासून हा उपक्रम राबविण्यात येतो. या कार्यक्रमाला भाजपाच्या शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर आदी उपस्थित होते. यावेळी प्रारंभी तेजस्विनी संस्थेच्या वतीने प्रमुख मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. प्रास्ताविकेत आयोजक माजी उपमहापौर दिलीप कोल्हे म्हणाले, मिल बंद पडल्यानंतर येथे हलाखीची परिस्थिती निर्माण झाली होती. त्यावेळेस येथील पुरुष आणि महिला यांच्या हाताला रोजगार देण्याचे काम आम्ही केलं. दिवाळीच्या काळात मिल कामगारांच्या मुलांना दिवाळी साजरी करता यावी यासाठी मागील 7 वर्षांपासून दिवाळीचा फराळ आणि फटाके फोडून कामगारांच्या मुलांसमवेत आम्ही दिवाळी साजरी करतो, असे मत व्यक्त करण्यात आले.
त्या माध्यमातून व्यवसाय आणायचे असेल तर विमानसेवा चालू झाली पाहिजे. दुहेरी पाण्याच्या लाईनचा कित्येक वर्षाचा प्रश्न भिजत पडलेला होता, ते दुहेरी लाईनचं काम सुरू झालं. विमानसेवा चालू झाली, त्यामुळे अनेक कंपन्या, अनेक व्यापारी, अनेक उद्योजक या सोलापूर शहरामध्ये आपला व्यवसाय टाकतील. तेही काम माननीय कल्याण शेट्टी साहेब, अध्यक्ष आमच्या रोहिणीताईंचं सोलापूर शहराचं सगळंच बारीक सारीक गोष्टीची माहिती आहे. त्या माध्यमातून IT park, आज सकाळी इंटरसिटीला जर पाहिले तर आपली 100 मुलं तरी किमान पुण्याला जातात, काय हैदराबादला गेले, काय बेंगलोरला गेले. तीच IT park जर या ठिकाणी सुरू झाली, त्या आपल्या कुटुंबासोबत या ठिकाणी राहतील आणि आईवडिलाची सेवाही करतील. म्हणजे असं तिन्ही चारही गोष्टीचा मेळ कल्याण शेट्टी साहेब, आमदार देवेंद्र दादा यांनी पालकमंत्र्यांना सांगून त्या सर्व गोष्टीची पूर्तता या सोलापूर शहरात केलेली आहे. दादांना सांगितलं, कल्याण शेट्टी साहेबांना सांगितलं, त्यांनी तातडीने बावनकुळे साहेबांकडे प्रस्ताव दिला. त्याची मीटिंग पण मला वाटतं गेल्या महिन्यामध्ये झाली. आता राहिला भाग आता तेवढा ब्युटी उडाला की आम्ही ह्या कामगारांना मोफत घराची योजना या ठिकाणी राबवतोय. आम्ही काय शासनाला कर्ज मागणार नाही, गिरणी कामगार म्हणून काय जागा मागणार नाही. या सर्व गोष्टी आमच्याकडे उपलब्ध आहेत. पण चुकून लागलेला भेटू हा लवकरात लवकर ताई आपण लक्ष देऊन दोन्ही आमदार आणि पालकमंत्र्याला तुम्ही जरा मनावर घ्या, म्हणजे हा प्रश्न लवकर मार्गी लागेल.
प्रमुख मान्यवर भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर म्हणाल्या, दिलीप भाऊ आणि मंगलाताई यांचे काम मी मागील अनेक वर्षांपासून पाहते. सत्ता असो वा नसो, नगरसेवक असो वा नसो, मिल कामगारांच्या कुटुंबांसाठी, त्यांच्या मुलांसाठी त्यांचे काम नेहमी सुरू असते.
आता ते भाजपमध्ये आहेत. कामगारांच्या चाळीचा प्रश्न येणाऱ्या काळात लवकरच मार्गी लागेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते मिल कामगारांच्या मुलांना लाडू, चकली, चिवडा आदी फराळांचे वाटप करण्यात आले. यासह मिल कामगारांच्या मुलांसमवेत फटाके फोडून दिवाळी साजरी करण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी युवराज घाडगे, रणजित कोल्हे, मंगेश डोंगरे, साहिल पठाण, रोहन उडानशिवे, सतीश मस्के, राहुल काटे, कल्लप्पा कामाने, अतिश चव्हाण, पार्थ कोल्हे, किशोर साबळे, नितेश जेतीथोर, गणेश भोसले आदीसह तेजस्विनी संस्थेच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चेतन कदम यांनी केले.